यांचं हार्दिक अभिनंदन.
बैल इथे आल्यावर दिसेल दोऱ्यावर, इथनं टेम्पोच बघायचे.
मिजाब बाई काय गो फेराय का आता कुठं मारता फेरा?
या गती घ्या वलवा तात्या, गाड्या वलवा. दोन्हीच्या आमच्या तात्या जरा मागे या तुम्ही. तात्या तुमची काळजी मला आहे, नाही तिकडे कोपऱ्यात येऊन बसा. कोण होणार बिंजोरच्या गोलाचा मानकरी बघा. ही मैत्रीपूर्वक शर्यत असणारे दोन भावांची लढत आपल्याला पाहायला मिळेल. मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि राहुलभाई पाटील आडिवली कल्याणी दोन्ही बंधू आहेत.
अहो त्या लाईव्हच्या लाईव्हच्या स्टँडवरती माणसं उतरा.
दोन भावांची लढत पाहायला मिळेल. कोण होणार बिंजोरच्या गुलालाचा मानकरी, त्यासाठी लढा.
आणि प्रांजल ग्रुप घोरले
बघा माहिती भरल्या पुढल्या गाडी शिवराज आंबिवलीकरांचा.
आपल्याला शर्तीत साहेब धन्यवाद.
सांग.
घ्या तात्या गती घ्या ना, वलवा ना गाड्या वलवा. शिवराजनं बाजी मारली आंबिवली पनवेलकरांच्या.
आणि त्याच्यासोबत होता मारुती दगडू पाटील नारायणकरांचा संजा.
मारुती दगडू पाटील नारायण करंत संजय विजय आणि आंबेलीचा शिवराज विजय त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
तात्या गती घ्या, वेळ नाहीये. दे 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 सुट्टे दे. हे मित्रा दे इकडे देतो सुट्टे.
गाडी आल्यावर बाजूला सरका.